नमस्कार, मी सुवर्णा, सुवर्णा's फॅशन क्लबमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज काल आधीच्या व्हिडिओ आपल्या याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण साडी नऊवार साडीचा जो बेस तयार केलेला आहे त्यापासून साडी कशी घालायची, ब्राह्मणी साडी, आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये ब्राह्मणी काष्टा साडी घालणार आहोत, तर ती कशी घालायची त्याचा व्हिडिओ आहे. तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पहा, म्हणजे लक्षात येईल. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींशी शेअर करा, म्हणजे तुम्हाला सहज, तुम्ही कुठेही जायची गरज नाही, तुम्ही सहज घरच्या घरीही साडी तयार करू शकतात. तर चला तर आपण वेळ न करता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. याचा जर याच्या साडी कशी बनवलेली आहे, हे साडीचा बेस कशा तयार केलेला आहे, तुम्ही याची लिंक मी खाली देणार आहे, तुम्ही पाहिली नसेल तर नक्कीच पहा, म्हणजे तुमच्या संपूर्ण लक्षात येईल. हे पहा, हा पदर आहे आणि हा समोरचा समोरील भाग आहे, या आपले मिऱ्या आहेत. तर नक्कीच तुम्ही हा व्हिडिओ पहा, स्किप न करता पहा, म्हणजे तुमच्या संपूर्ण लक्षात येईल. तुमच्या जर काही अडचणी असेल तर कमेंट करा. चला तर आपण वेळ न करता ही साडी घालून पाहूयात. हे पहा, हा साडीचा मी जो बेस तयार केलेला आहे त्यापासून साडी बनवा तयार करायची आहे आपल्याला, म्हणजे ब्राह्मणी काष्टा साडी घालायची आहे. पहा, सुंदर अशी साडी झालेली आहे. त्यासाठी मी पहिली मिरी घेतलेली आहे ब्राह्मणी काष्टा घालण्यासाठी आणि दोन्ही साईडची उजवी आणि डाव्या साईडची पहिली मिरी घेतली आणि एकदम मध्य काढून घेतला सा मिऱ्याचा, जो आपण मिऱ्या घातलेला आहे त्याचा मध्य केलेला आहे. हे पहा, जसे मी व्हिडिओ दाखवलेले आहे त्याप्रमाणे, आणि असा त्रिकोण करून थोडासा पीळ घातलेला आहे मी याला. हे पहा असे, आणि असे खोचून घ्यायचे कमरेला, म्हणजे एकदम सुंदर असा काष्टा येतो. आणि जो पहिला पदर सोडून द्यायचा आणि जो मधला मा त्याच्या मागचा पदर असतो काष्ट्याचा, तो मागच्या साईडला आपल्याला काष्टा बनवायचा आहे, तर त्यासाठी घ्यायचा, जसे मी व्हिडिओ दाखवलेला त्याप्रमाणे असा व्यवस्थित असा करून घ्यायचा. हे पहा, थोडेशा कमी जास्त जर होत असेल तर ॲडजस्ट करायचे आणि असा खोचून घ्यायचा पाठीमागच्या साईडला. खूप सोपी पद्धत आहे आणि तुम्ही अशा प्रकारे सग एकाच साडीपासून सगळ्या प्रकारच्या साड्या घालू शकतात. पहा, असे व्यवस्थित खोचून घेतले आणि अशा व्यवस्थित जो काठ आहे तो व्यवस्थित ठेवून घेऊन पिन लावून घ्यायची एक, म्हणजे आपला काष्टा जो आहे तो सरकणार नाही. हे पाशी मी एकदम काठ जो आहे तो एकदा व्यवस्थित ठेवून घेतला आणि अशी एक पिन लावून घेतली. आणि खालचा जो पायाचा भाग आहे तर आपल्याला पाय जे आहे ते ओपन दिसले नाही पाहिजे, उघडे, तर त्यासाठी आपल्याला एक पिन लावायची आहे, म्हणजे दोन्ही काठ एकत्र धरायचे. आणि पहा, जसे मी व्हिडिओ दाखवलेले आहे त्याप्रमाणे एक पिन लावून घ्यायची. हे पहा, एक पाय तयार झाला. आता आपण दुसराही पाय त्याच पद्धतीने घ्यायचा आहे. काठ घ्यायचा एक साईडचा आणि एका साईडची जी आहे ती मिरी घ्यायची, एक पाय पहिली मिरी आणि अशी एक पिन लावून घ्यायची. पहा दोन्ही पाय असे सुंदर झालेले आहेत. आणि आपल्याला साडी शिवून घातली का तुम्ही एकदम नेसलेली आहे ही पण तुमच्या लक-, कुणाच्याही लक्षात येणार नाही. पहा किती सुंदर अशी साडी झालेली आहे. तुम्हाला साडी आवडली का माझी? आवडली असेल तर एक लाईक करायला अजिबात विसरू नका. आणि साडी आवडली असेल तर एक लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. आणि तुम्हाला साडी आवडली का नाही आणि तुम्ही साडी ही माझा व्हिडिओ जे आहे तो कुठून पाहत आहात हे नक्कीच कमेंट करा. तुम्हाला कोणत्या कोणत्या प्रकारच्या साड्या घालायच्या आहेत तेही कमेंट करून सांगा. मी प्रत्येक प्रकार हा दाखवणार आहे याच्यामध्ये. पहा आजचा व्हिडिओ झाला ब्राह्मणी काष्टा. दुसरा व्हिडिओ पुढचा व्हिडिओ आहे ह्याच साडीपासून पेशवाई साडी, पेशवाई काष्टा घालायचा आहे आपल्याला प्लेटा प्लेटाचा. तर संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. Thank you.